कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. हे रमेश भैया भाऊसाहेब पवार, राहणार पोखर्णी देवी, प्रगतशील व अति मेहनती तसेच आधुनिक शेतकरी आहेत. यांनी या ठिकाणी दोन एकरमध्ये जवळजवळ पाचशे डाळिंबाची लागवड केलेली आहे. हे बघा, हे डाळिंब अशा प्रकारे आलेलं आहे. खूप सुंदर नियोजन त्यांनी केलेलं आहे. हे प्रत्यक्ष बघा, डाळिंबाच्या बागेमध्ये आंतरपीक घेतलेलं आहे. आता ही डाळिंबाची जी लाईन आहे, ह्या डाळिंबाच्या प्रत्येक लाईनवरती मिरची लावलेली आहे आणि दोन झाडामध्ये पंधरा फूट अंतर आहे आणि ह्या पंधरा फूट अंतरामध्ये टरबूज लावलेलं आहे. ते खूप मेहनती आहेत. रात्रंदिवस शेतामध्येच राहून काम करतात, स्वतः मेहनत करतात. हे बघा डाळिंबाची त्याची बाग, अतिशय सुंदर नियोजन. आणि त्यांचे चिरंजीव वैभव पवार हे सुद्धा त्यांना मदत करत असतात. आधुनिक शेती करायची असेल तर आमच्या ह्या रमेश भैयासारखी करायला पाहिजे, तर उत्पन्न भरपूर मिळू शकतं. धन्यवाद.